माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने वित्त विभागाने श्री मुकेश खुल्लर सर, जे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना केली होती. या समितीने जो अहवाल दिला होता तो अहवाल माननीय मंत्रिमंडळापुढे सादर करण्यात आला. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार एक महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ वेतन त्रुटीच्या संदर्भात महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी देणार आहे. वित्त विभागाचा 2 जून 2025 हा एक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची वार्ता देणारा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहे. समितीच्या शिफारशी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या जोडपत्र 1 ते 3 मध्ये नमूद करण्यात आलेला आहे. तसेच जोडपत्र 1 मध्ये नमूद केलेले सुधारित वेतन स्तर दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावे आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ 1 जून 2025 पासून देण्यात यावेत. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 पासून दिनांक 31 मे 2025 पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे थकबाकी ही अनुज्ञेय ठरणार नाही. तसेच जोडपत्र 1 मध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 मे 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढ विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्यात यावे. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जून 2025 पासून देण्यात यावे. त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आता आपण जाणून घेऊया या वेतन त्रुटी निवारण समितीने ज्या संवर्गांना महत्त्वाचे वेतन श्रेणी मंजूर केलेली आहे ती कोणती आहे. या ठिकाणी आपल्याला कृषी विद्यापीठाच्या अनुषंगाने काही महत्त्वाची वेतन श्रेणी दिसते आहे. त्यानंतर आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, या विभागानंतर येतो तो उच्च व तंत्र शिक्षण विभाग, गृह विभाग, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, विधी व न्याय विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, त्यानंतरचा आहे इतर मागास बहुजन कल्याण विभाग, त्यानंतर येतो 10वा क्रमांक सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल व वन विभाग, ग्राम विकास विभाग. याही ठिकाणी आपण काही महत्त्वाचे संवर्ग पाहू शकता. त्यानंतरचा आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. एक शिक्षण आयुक्तालय पुणे यातला विधी अधिकारी यांच्या संदर्भातली ही सुधारित वेतन श्रेणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आहे नगर विकास विभाग, जलसंपदा विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महिला व बालविकास विभाग, अशा प्रकारचे विविध प्रकारचे विभाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर वेतन त्रुटी समितीने वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारशी आपण जोडपत्र क्रमांक 2 मध्ये पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहेत. असा हा एक वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय आहे. ग्रामविकास विभागाच्या संदर्भात जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतात. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातही महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.